नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी कशामुळे झाली आणि काय कारणामुळे कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारने केली, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. कांदा निर्यात बंदी उठणार का काय, त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसाला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून मी ज्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. <clears throat> तरी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावा लागणार आहे. संपूर्ण बातमी जाणून घ्या, कशामुळे कांदा निर्यात बंदी सरकारने केली त्यासंबंधीची ही सविस्तर महत्त्वाची बातमी असणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ बघावा लागणार आहे. चला तर सुरुवात करतो आहे आणि तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आले असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात जाणून घेत आहोत. घेऊ शकता, केंद्र पथकांच्या अहवालाने केला कांदा उत्पादकांचा घात. कशामुळे कांदा निर्यात बंद झाली त्यासंबंधीची महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्यात एक केंद्रीय पथक महाराष्ट्रात येतं, कांदा पिकाची पाहणी करतं. कारण काय तर दुष्काळाची स्थिती निर्माण झालेली असते. पाहणी केल्यावर केंद्रीय पथक सरकारला अहवाल सादर करतं. या अहवालात पथक सांगतं की यंदा दुष्काळाची स्थिती आहे. त्यावर पुढे काय होतं तर केंद्र सरकारला आयात कारण मिळतं, आयतं कारण मिळतं आणि केंद्र सरकार डिसेंबर महिन्यात पुढच्या मागच्या विचार न करता मार्च 2024 पर्यंत कांद्यावर निर्यात बंदी घालतं. कारण केंद्र सरकारला ग्राहकांचं हित सांभाळायचं असतं, त्यासाठी शेतकऱ्यांचा बळी द्यायला केंद्र सरकार हयगय करत नाही. महाभारतातल्या अर्जुनाला जसा फक्त पोपटाचा डोळा दिसत होता, तसंच सध्या केंद्र सरकारला निवडणूक दिसायला लागली आहे. कांदा महाग झाला तर त्याची किंमत ग्राहक निवडणुकीत वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशी केंद्र सरकारला भीती आहे. पण केंद्रीय पथकाने दिलेल्या माहिती चुकीची असून कांदा उत्पादकांचं मेहनत सडवणारी आहे. देशातील कांदा उत्पादनात यंदा घट येईल असा अंदाज केंद्रीय पथकाने नोव्हेंबर महिन्यात केंद्र सरकारसमोर सादर केला. निर्यातबंदी केल्यानंतर बाजारात कांदा दरात मोठ्या प्रमाणात घसरण दिसायला लागली आहे. आणि या ठिकाणी बघितलं, ज्या ग्राहकांच्या हितासाठी केंद्र सरकारने निर्यात बंदी घातली त्या ग्राहकांची कांद्याचे दर वाढल्याची ओरड नव्हती. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचं बघितलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्या बांधवांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. बघा कशा प्रकारची निर्यात बंदी सरकारने केली.
ग्राहकांचे कांद्याचे दर वाढल्याची ओरडही नव्हती, पण तरीही केंद्र सरकारला निर्यात बंदीची अवदसा सुचली. निर्यात बंदीनंतर बाजारात कांद्याची आवक वाढली आहे. बाजारात आवक वाढल्यामुळे दर घसरले आहे. कांदा आवक आणि दराची तुलना केलेली आहे की तुलना कांदा निर्यात बंदीपूर्वी आणि कांदा निर्यात बंदीनंतरची आहे. यातील lasalgaon बाजार समितीत कांदा दर आणि आवक यात कसा फरक पडतो ते समजून घ्या. दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी आवक होती 8100 <clears throat> या ठिकाणी 68 टन. सरासरी भाव होता हा 3360 रुपये क्विंटल. तर निर्यात बंदीनंतर म्हणजे 13 डिसेंबर 2023 रोजी आवक होती 23,698 टन आणि दर होता 1900 सरासरी क्विंटलला. म्हणजे बाजारात निर्यात बंदीनंतर आवक वाढली आहे. याबद्दल Nashik जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष खंडू काका देवरे यांनी सरकारने निर्यातबंदी मागे घेण्याचा विचार करावा अशी मागणी केली आहे. ते म्हणाले की केंद्र सरकारने चुकीच्या माहितीच्या आधारे निर्यातबंदी केली आहे. बाजारात मोठ्या प्रमाणात आवक होत असताना शेतकऱ्यांना दरातील घसरणीमुळे अडचणीत आलेला आहे, अडचण होत आहे. केंद्र सरकारने लावलेले $800 किमान निर्यात मूल्य कमी होण्याची अपेक्षा होती, पण केंद्र सरकारने उलटी चक्र फिरवली आणि थेट निर्यात बंदीच घातली. अगोदर का कमी होतं का? 40% निर्यात शुल्क लागू केलं, त्यामुळे कांद्याच्या भावात कुठं या ठिकाणी कमी झाले नाही, तर लगेच कांदा निर्यात मूल्य वाढवलं, $400 ते $800 केलं. आता निर्यात मूल्यामुळे सुद्धा कांद्याच्या भावात कुठं घसरण होत नव्हती, तर केंद्र सरकारने काय निर्णय घेतला, तर कांदा निर्यात बंदी सरळ सरळ. अगोदर कांद्यावर 40% निर्यात शुल्क, कांद्यावर $400 वरून $800 निर्यात मूल्य वाढवणं हे अप्रत्यक्षरित्या निर्यात बंदीच होती, परंतु त्याला शब्द देतात नव्हता की निर्यात बंदी म्हणून. परंतु या ठिकाणी आता त्यांनी शब्दसुद्धा देऊन टाकला, निर्यात बंदी करून टाकली. 31 मार्च 2023 पर्यंत या ठिकाणी 24 पर्यंत निर्यात बंदी सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं अशी निर्यात बंद करणे हे चुकीचं आहे आणि शेतकऱ्यांना वारंवार असे निर्णय घेणंसुद्धा चुकीचे आहे. या ठिकाणी बघितलं, केंद्र सरकारने लावलेले $800 किमान निर्यात मूल्य कमी होण्याची अपेक्षा होती, पण केंद्र सरकारने उलटी चक्र फिरवली आणि थेट निर्यात बंदीच घातली, असं शेतमाल बाजारभाव अभ्यासक दीपक चव्हाण म्हणाले. केंद्र सरकारने लावलेल्या $800 केंद्र सरकारने लावलेल्या $800 किमान निर्यात मूल्य कमी होण्याची अपेक्षा होती, पण केंद्र सरकारने उलटी चक्र फिरवली आणि थेट निर्यात बंदीच घातली, असं शेतमाल बाजारभावाचे अभ्यासक दीपक चव्हाण म्हणाले. चव्हाण म्हणाले की सोलापूर बाजार समितीत 11 डिसेंबर 2023 रोजी उच्चांकी 1.25 लाख क्विंटल कांद्याची आवक झाली. म्हणजे उमराण्यातील दोन्ही बाजार पिंपळगाव आणि lasalgaon असा मोठे चारही बाजारात मिळून एका दिवसाकाठी जेवढी आवक होते तेवढा एकट्या सोलापूर बाजार समितीत झाली. यंदाच्या लागणीचे आणि हेक्टरी उत्पादनाचे चित्र पाहता डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात या ठिकाणी बघितलं, डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर आवकेचा जोर वाढेल असं दिसत होतं. त्यामुळे $800 किमान या ठिकाणी निर्यात मूल्य कमी होण्याची अपेक्षा होती, म्हणजेच निर्यातीवरील बंधने शिथिल होतील असे वाटत होते. प्रत्यक्षात थेट निर्यात बंद झाली. यापूर्वी वैयक्तिक अनुभवात कांदा भाव वाढत असताना निर्यात बंदी होत होती, मात्र भाव घटत असताना निर्यात बंदी प्रथमच पाहायला मिळाली. यामागे केंद्रीय यंत्रणाचे कांदा मागणी पुरवठा विषयक नेमके काय गणित आहे ते कळत नाही. नोव्हेंबर महिन्यात केंद्राचं पथक खरीप कांदा लागवड, कांद्याची उपलब्धता आणि पुरवठा याची माहिती घेण्यासाठी Nashik जिल्ह्यात आलं होतं. या पथकाने अहवाल दिल्यानंतर कांदा पुरवठा अडचणीत येण्याची शक्यता असल्याचं मानून सरकार निर्यात बंदी केली. वास्तविक बाजारात वाढलेली आवक पाहता कांदा निर्यात बंदी म्हणजे आडमुठा निर्णय आहे असं शेतकरी म्हणताय. कांद्याचे भाव पाडण्यासाठी केंद्र सरकार मागील वर्षापासून मैदानात उतरले आहे. <coughs> जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात कांद्याचे गारपीटचा फटका बसला, त्यासाठी अनुदान देण्याची घोषणा केली होती, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना पदरात पडलाच नाही. त्यात नाफेडच्या खरेदीचा बोळा राज्य सरकारने फिरवला. त्यात नाफेडचा खरेदीचा बोळा राज्य सरकारने फिरवला, त्यामुळे कांदा बाजारात दबावातच आला होता. त्यानंतर 5 राज्यातील निवडणुका पार्श्वभूमीवर ऑगस्ट महिन्यात केंद्र सरकारने कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावलं. त्यानंतर त्यामुळे तर कांदा निर्यातीला मोठा झटका बसला, त्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसला. केंद्र सरकारने कांदा दर पाडण्यासाठी ऑक्टोबर महिन्यात कांदा निर्यात मूल्य $800 केलं. त्यानंतर आता थेट निर्यात बंदीच घातली आहे. म्हणजे मागच्या वर्षभरात केंद्र सरकार कांद्याच्या मागे हात धुवून लागलेलं आहे, पण सरकारने ज्या माहितीच्या आधारे निर्यात बंदी घातली आहे त्याचा मात्र शेतकऱ्यांना फटका बसतोय. केंद्र सरकारने याआधीही कांदा निर्यातीवर आवक कमी झाल्याने निर्यात बंदी केलेली आहे, पण यावेळी मात्र आवक वाढलेली असतानाही निर्यात बंदी घातली. त्यामुळे शेतकऱ्यांची सरकार कोंडी करत असल्याचं जाणकारांचं मत आहे. थोडक्यात काय तर केंद्र सरकार घेतलेल्या निर्णयानं कांदा उत्पादकांना, शेतकऱ्यांना फटका बसतोय. खरं आहे का? आता तुमचंच मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे निर्णय घेणं हे योग्य आहे का अयोग्य आहे? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतमाल बाजारभावाचे अभ्यासक दीपक चव्हाण यांनी ही महत्त्वाची ही अपडेट जशा प्रकारची सांगितली, तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय? तुमची मत प्रतिक्रिया जाणून घ्यायला मांडायला विसरू नका. आम्हाला जाणून घ्यायला चांगलं वाटेल आणि शेतकरी असल्या कारण नात्यानं तुम्ही नक्कीच मत मांडायला विसरू नका, कारण की अशा प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट असल्याकारणानं तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बद्दल भेटतो माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. यानंतरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण Nashik जिल्हा, अहमदनगर जिल्हा, solapur जिल्हा, पुणे जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर भेटूया आपण अशा माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा माहितीपूर्ण अपडेट्स. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की.